जवळपास 350 किलोमीटरचा प्रवास मी करणार आहे आणि त्या ठिकाणाहून गणपती विसर्जन आम्ही समोरून करायचो. आता नाशिक मुंबई हायवेला नाही लागलो आपण, आपण लागलोय आपण मुंबई हायवेला.
है जाना है, जीवन चलते जाना है.
काय ना, हे नाही, लाटा नाही. नाही का? अरे. जय हिंद मित्रांनो, जय शिवराय. कसे आहात? माझं नाव मयूर आणि तुमचं सर्वांचं यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, माझा हा पहिला ब्लॉग आहे आणि ब्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे मला खूप लोक बोलले की मयूर, तू एवढा फिरतो तर तू यूट्यूबला व्हिडिओ का टाकत नाही? घ्यायचे, एडिट करून यूट्यूबला टाकायचं आहे, बघणार तर तुम्ही आहेच. ठीक आहे. तर मी आज जवळपास 350 किलोमीटरचा प्रवास मी करणार आहे. प्रवास करण्यासाठी माझ्याकडे अशी, तुम्हाला असं वाटेल की लगेच स्पोर्ट्स बाईक घेतली का मयूरने, आम्हाला सांगितलं नाही, तर असं काही नाही मित्रांनो. माझ्याकडे सिम्पल शाईन गाडी आहे होंडा. तर त्या गाडीवर आपण प्रवास करणार आहे आणि त्या गाडीवरतीच मग काही प्रसंग असतील, काय असेल नसेल, आपण ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि असेच वेगवेगळे मी व्हिडिओ आता बनवत जाईल. बॅग बिग पॅक झाली आपली एकदम ओकेमध्ये आणि मम्मीने एक सूटकेस दिली, हँडबॅग, ती पण मी गाडीला बांधणार आहे सकाळी. आणि सकाळी निघणार मी 5:30-6च्या दरम्यान आपण निघू, म्हणजे संध्या, कारण आता ऊन जास्त आहे आणि ऊन जास्त असल्यामुळे टेम्परेचर वाढतं आणि गाडी जरा चालवायला, कारण सिंगल पर्सन आहे, त्यामुळे जेवढं लवकर होईल तेवढं निघायचा प्रयत्न करू. कारण आता लेट तर झालं आहे ऑलरेडी, पण बघू तरी 6पर्यंत तरी निघण्याचा प्रयत्न करू आपण. निघू आणि पुढे मग धुळ्याला थांबून मग मस्तपैकी नाश्ता वगैरे करून पुढचा प्रवास करू. आणि आता चोपडा टू डायरेक्ट मुंबई म्हणजे भिवंडीपर्यंत मी प्रवास करणार आहे. चला बघूयात पुढे काय होतं. लवकर निघणार होतो आपण, पण ठीक आहे, काय हरकत नाही. एका तासात आपल्याला धुळे गाठायचं आहे. मित्रांनो, आमच्या गावातील गणपती ज्या ठिकाणी आम्ही विसर्जन करतो ती पवित्र नदी म्हणजे तापी नदी आणि आपण तापी नदी क्रॉस करणार आहोत. तापी नदी तुम्हाला कॅमेऱ्यात दिसेल आणि तापी नदी ची जी खोली आहे पुलाची, जवळजवळ 200 ते 250 मीटरपर्यंत याची खोली बघा. पाणी पण आहे मस्त. आपण मध्यभागी जाऊन तुम्हाला नदी दाखवतो.
हे बघा नदी पूर्ण. सूर्य पण निघालाय, सूर्यदेवता. आणि त्या ठिकाणाहून गणपती विसर्जन आम्ही समोरून करायचो, त्या पायऱ्या तिथे. सूर्य सकाळ सकाळी सूर्याचं दर्शन घेऊन पूर्ण प्रवासाला निघूयात. इकडे मुंबई. तर आपण आलोय आता धुळ्यामध्ये. मस्तपैकी कुठेतरी कुंभोजाच्या ठिकाणी नाश्ता करतो. नाश्त्याला ठिकाणी, कुंभोजाच्या ठिकाणी. नाश्ता इथेच करूया थोडाफार असं वाटतंय मला. मस्तपैकी इथं आपण पोह्याचा नाश्ता करू. चला मित्रांनो, अशा पद्धतीने आपला नाश्ता झालाय आणि पोट भरून नाश्ता चहा केल्यानंतर आपण जाऊया तर पुढच्या प्रवासाला. हा नाशिकला जाणार रस्ता आहे, सॉरी मी नाशिक मुंबई हायवेवरून येतो आणि असंच या साईडला इंदोर. तर आपण बघूया नाशिक पर्यंत जरी पोहोचलो ना तर मग आपला पट्टा येतो. आपला पट्टा झाला म्हणजे एक टप्पा आउट. चलो आता नाशिक मुंबई हायवेला नाही लागलो आपण, आपण लागलोय आपण मुंबई हायवेला.
333 किलोमीटर, नाशिक 155, म्हणजे जवळपास 150 किलोमीटरचा प्रवास आपल्याला पहिल्या टप्प्यात करायचा आहे. मित्रांनो, आता झालं जस्ट धुळ्याचा फेमस गुरुद्वारा गेला आहे, शीख मंदिर बोलतो आपण त्याला. तर गुरुद्वाराची मला एक स्वतः पर्सनल एक खासियत काय वाटते की म्हणजे ते म्हणजे गुरुद्वारामध्ये कधीही जा तुम्ही, 24 तासामध्ये कधीही जा, कधी तुम्हाला लंगर त्या ठिकाणी भेटेल. लंगर म्हणजे प्रसाद, जेवण. तर प्रसाद कधी पण भेटतो आणि राहण्याची पण त्या ठिकाणी तुम्हाला सोय केलेली असते. असं कोणी तुम्हाला काय बोलणार नाही की बाबा किती दिवस राहणार आहे तुम्ही, इथे राहू शकत नाही वगैरे काय नाही. हे असे ट्रक वगैरे चालवणारे बहुतेक पंजाबी लोक इथे राहतात. जेवण वगैरे व्यवस्थित सगळं आणि गुरुद्वाऱ्यामध्ये चांगली सोय होते. मस्त आहे. मला खूप आवडतं. आपण तर तिकडेच गेलोय. अगोदर तर मला एक जहाज वाटली होती, पण नंतर लक्षात आलं की ते पवनचक्की माहिती आहे ना, पवनचक्की, पवनचक्कीचं एक पात आहे फक्त, ते पात तीन पैकी एक. विचार करा, पवनचक्की. एकच पात आहे. रॉंग साईड गाडी टाकून आता पवार अमृततुल्यचा आपण आस्वाद घेऊ.
नमस्कार, माझं नाव Mayur Wagh आणि मी 350 किलोमीटरचा solo प्रवास करतोय. चोपडा जळगाववरून मी ठाण्यामध्ये म्हणजे भिवंडीपर्यंत जवळपास 350 किलोमीटरचा आपला माझा प्रवास आहे. आणि मोठी काय स्पोर्ट्स बाईक नाही आहे आणि साधी आपली गाडी, प्रवास आपला आहे, गाडी कोणती पण असू दे. आणि 350 किलोमीटरचा हा प्रवास आपण एन्जॉयमेंट करत करू. तर पहिला ब्लॉग बनवतोय, खूप नर्वस आहे. लँग्वेज कशी यूज करायची, कसं बोलायचं काय नाही, खूप लाजतो. तर ठीक आहे, आता एवढे ब्लॉगर बनवतात तर आपण पण बनवूयात. मला पण खूप दिवसापासून इच्छा होती बनवायची, तर आज पहिला मी ब्लॉग बनवतो. तर तुम्ही यात काही चुका होत असतील तर तुम्ही मला नक्की सांगा का हे चेंजेस मयूर त्यामध्ये पाहिजे, आवाज वगैरे वगैरे. ठीक आहे, 10 वाजून 17 मिनटं झालेले. सो चला पुढचा प्रवास करूयात. बाय. चला तर बघूयात पुढचा प्रवास आपला कसा होतो. इथून आपण आता पुढचा 200 किलोमीटरचा जो प्रवास आहे आपला नाशिक आणि पुढचा ठाणे, तो प्रवास कसा होतो तो बघूयात. ऊसाचा रस प्यायची इच्छा आहे, पण ऊसाचा रस दिसत नाही मला पुढे इकडे. मागे होतो दोन तीन, तेव्हा मला प्यायचा नव्हता. हो. हा आहे आपला पिंपळगाव टोल नाका. आणि या टोल नाक्याची एक खासियत अशी आहे की या टोल नाक्यावर संपूर्ण स्टाफ ना महिलांचा आहे. कॅश काउंटरला असू दे, कुठे पण असू दे, संपूर्ण स्टाफ हा महिलांचा आहे. हे त्यांनी चांगलं म्हणजे थोडंसं वेगळा हे केलं आहे, उपक्रम केला आहे. तर मित्रांनो, आपण आता नाशिकला पोहोचणार आहे थोड्या टायमात. आता वाजले 11:13, 11:13 मिनिटं. लवकरच आपण आता अर्धा तासातच आज आपण नाशिकला असू. पुढचा प्रवास एकट्या एकट्या बोर होतो, कोणी बोलायला नसतं, काय नाही काय नाही, तुमच्यासोबत गप्पा मारायचं म्हटलं पण बोर होतं.
तर आपण आता ओझरला आहे. ओझरची खासियत एक आहे, या ठिकाणी तुम्हाला एक जेट दिसत असेल, जेट एअरपोर्ट, ओझर विमानतळ समोर. तर या ओझरला वायुदलाचे खूप सारे असे म्हणजे कारखाना बोलतात, विमानाचा कारखाना ओझरला. या ठिकाणी संपूर्ण विमानाचं जी प्रोसेस असते बनवण्याची ती या ठिकाणी होते. आतमध्ये खूप मोठा प्लांट आहे त्यांचा. तर मित्रांनो, फायनली आपण आता नाशिकमध्ये आलोय आणि खूप सुंदर अशी सिटी आहे नाशिक, मला खूप आवडते पर्सनली. आणि म्हणजे मस्त आहे एकदम, खूप भारी आहे. शांत वातावरण, गाव साईडची फिलिंग, मोकळं वातावरण आणि स्वच्छता पण तशी आहे आणि मस्त आहे एकदम. असा दोन्ही साईडचा ब्रिज लागला, ब्लॅक अँड व्हाईट पट्ट्यावाला, समजून घ्यायचा नाशिक आलाय. ऑन रोड
त्याला द्वारका टाकू वाटतं, द्वारका पोहोचू दिलं ते.
बॉटल आहे का पण?
हा बॉटल बॉटल नाही ना.
नाही बॉटल. काकांचे पेट्रोल संपलं, पण थोडं पेट्रोल देऊ. आहे का? त्याच्याच घेता?
हा मग काय तो घेऊन टाकू.
नाही.
ते सगळं येतं पाणी घे.
हां हां हां,
तसं जर लागला असता इथून मला 2 मिनिट घरी पोहोचतो.
असं आहे का?
हो, लेखानगरला उतरलो का जवळ बाहेर घ्या.
हां हां हां,
हे काय ना, हे नाही, काटा नाही.
नाही का? अरे
हो, काटा नाही.
काट्यामुळे समजत नसेल ते.
हो, बस मग.
हां, चला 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 चला.
चालेल. नाव काय हो?
Mayur, Mayur Wagh.
हो, वाघ.
हां हां, अच्छा अच्छा, चालेल, Okay okay.
विजयसिंग पवार. हो, राजपूत आहे. आमचं वाघ येतात.
असं आहे का?
हो, वाघ सर आमचंच पण.
असं आहे का?
आमच्या आत्ता वाघाच्याच घरी.
हां हां हां, बरं, चला, ओके.
ठीक आहे.
हां, नाही थांबणार. हां हां हां, उद्या उठून आपल्याला पण अडचण येते ना असे. हां, ते पण आहे. आज आपण मदत केली, उद्या आपल्याला कोणी मदत करेल.
मित्रांनो, जवळपास लगभग दुपारचे 12, 12:30चा टायमिंग आहे आणि खूप जास्त ऊन आहे आणि काकांचं अचानक पेट्रोल ब्रिजच्या वरती संपलं आहे आणि कोणती गाडी थांबत पण नाही. हां, 12:30 जवळपास वाजले आणि उन्हात कोणी थांबलं न बद्दल चला आता आपल्याला दिसले तर मदत करूयात म्हणून मी थांबलो आणि काकांना थोडं एक बॉटल पेट्रोल दिला. पुढच्या पेट्रोल पंपापर्यंत त्यांची गाडी चालेल. ठीक आहे, चलो. आपण जवळपास कोटी टोल नाक्याजवळ आलो मित्रांनो. कोटी टोल नाक्यावरून पडघा म्हणजे आपलं गाव जवळपास 60, 65, 80 किलोमीटर असेल. कसारा चालू झालेला आहे उतरायला. 14 किलोमीटर कसारा दाखवत आहे आणि हा कसारा घाट प्रारंभ. एका साईडून जायचं, एका साईडून जायचा. याच कसारामध्ये जवळजवळ 2.5 ते 3 तास फक्त कसारा खालती उतरायला लागायचा. आता सिंगल वे झाला, त्यामुळे ट्रॅफिक वगैरे नाही होत सहसा आणि निवांत एकदम असा बघा मोकळा रस्ता एकदम भेटतो असा. कोणती गाडी जाते एकदम. फायनली मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहे घरी. खूप जास्त ऊन होतं बघा. तर मित्रांनो, फायनली आता मी घरी पोहोचलेलो आहे. खूप जास्त ऊन पण होतं आणि बाईकने पण व्यवस्थित आपल्याला साथ दिली. हां, खूप थकलो आहे, कारण एकटाच ट्रॅव्हल, एकटाच बाईक चालवतो ना, कोणी पार्टनर पाहिजे होतं बाईक चालवायला, मजा आली असती. ठीक आहे, चला.
भेटू परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. असेच नवीन व्हिडिओ बनवत जाईल आणि तुम्ही बघत चला. धन्यवाद, बाय बाय, जय हिंद, टेक केअर.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय.